नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पहा पुढील बातम्या.
नक्षल सप्ताहात जहाल महिला नक्षलने केले गडचिरोली पोलीस व सीआरपीएफ दलासमोर आत्मसमर्पण. संपादक बळीराम बोडकेसह उमेश हर्षवाल यांचे बातमीपत्र पहा लोक महाराष्ट्र माझावर. गडचिरोली जिल्ह्यात चालू असलेल्या नक्षल सप्ताहात जहाल महिला नक्षलने गडचिरोली पोलीस व सीआरपीएफ दलासमोर केले आत्मसमर्पण. तिचे नाव तारा उर्फ शारदा उर्फ ज्योती दस्सा कुळमेथे, वय 28 वर्ष, राहणार नैनेर, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली असे आहे. तिने यापुढील आपले जीवन माणुसकी व समाजाच्या हितासाठी जगणार म्हणून चालू असलेल्या नक्षल सप्ताहात गडचिरोली पोलीस दल व सीआरपीएफ समोर आपले आत्मसमर्पण केले. या नक्षल महिलेविरोधात गडचिरोली जिल्ह्यात विविध भागात अनेक गंभीर जसे खून, जाळपोळ तसेच विविध गुन्ह्यांची नोंद आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.